नमस्कार मित्रांनो मागील त्याला पंप कृषी योजना मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा एकूण जर हिशोब लावला तर वीज खरेदीत दहा हजार कोटीची बचत होणार आहे आणि त्या ठिकाणी सबसिडीतली क्रॉस सबसिडीची पाच हजार कोटीची बचत होणार आहे म्हणजे पुढच्या दोन हजार सव्वीस किंवा फार तर सत्तावीस नंतर आपण जी काही आज मोफत वीज देतोय त्याचा जो भूर्दंड आपल्या बजेटमधनं जातो आहे नेमके तेवढेच पैसे आपण या सौर कृषी वाहिनीमुळे वाचवणार आहोत आणि कदाचित तोपर्यंत कनेक्शन वाढतील त्यामुळे थोडा फरक पडेल पण जवळपास आपण न्यूट्रल न्यूट्रलवर ही योजना या ठिकाणी आणणार आहोत आणि मी खरोखर विभागाचं देखील अभिनंदन करेन इतक्या कमी काळामध्ये इतक्या कमी काळामध्ये जागा आयडेंटिफाय करणं त्या जागेवर टेंडर काढणं त्याचे बिडर निवडणं सगळं ट्रान्सपरंट पद्धतीनं आणि रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं जो कमीत कमी रेट कोट करेल ओपन रिव्हर्स बिड केलं आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात हे काम झालेलं आहे यासोबत आपली मोफत वीज योजना आपण सुरू केलेली आहे तर नीट चाललेलीच आहे त्यामुळे शेतकऱ्यांकडनं करन पुढच्या पाच वर्षामध्ये विजेचं बिल घ्यायचं नाही हा जो आमचा निर्धार आहे तो कायम आहे त्याच्यात कुठलाही बदल नाही आहे आणि आपण सौर कृषी पंप योजना आणलेली आहे आणि अतिशय गतीने याचं काम सुरू केलेलं आहे नऊ लाख कृषी पंप आपल्याकडे आज उपलब्ध आहेत नऊ लाख टार्गेट सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना आम्ही सांगतो नवीन कनेक्शन जुनं कनेक्शन बदलून आम्हाला ते द्या असं नका म्हणून कारण त्याच्यावर एवढा पैसा खर्च केला पण जो नवीन कनेक्शन आहे मागेल त्याला सौर पंप पेड पेंडिंग वगैरे विषयच नाही नो पेड पेंडिंग तुम्ही मागितल्यानंतर तीन महिन्यामध्ये आम्ही कनेक्शन देऊ काही नाही हो आणि याच्यामध्ये आज आपण जवळपास या ठिकाणी दोन लाख छत्तीस हजार एकशे शहाऐंशी पंपाचं त्या ठिकाणी फिटिंग देखील करून टाकलं म्हणजे मी याकरता विभागाचं अभिनंदन करतो की जेव्हापासनं सौर पंप आपण पडणं सुरू केलं योजना सुरू केल्या वेगवेगळ्या या सगळ्या काळामध्ये दादा आपण जेवढे सौरपंप लावलेत त्यापेक्षा जास्त सौरपंप मागच्या एका वर्षात लावले आणि मोठ्या प्रमाणात आता हे काम चाललेलं आहे याची सगळी आकडेवारी देऊन आता मी काही आपला वेळ घेत नाही पण मला असं वाटतं की ऊर्जा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण मागच्या काळामध्ये योजना सुरू केल्यात अगदी पंप स्टोरेज सारख्या ज्या योजना आहेत म्हणजे मी केवळ आपल्यासमोर आकडेवारी मांडू इच्छितो की आज आपली स्थापित क्षमता ही साधारण चौवेचाळीस हजार मेगावॅटची आहे आणि आपले जे करार झाले आहेत ते चौपन्न हजार मेगावॅटची आहे त्यामुळे आपण अशा प्रकारे मुख्यमंत्री फडणवीसांनी मोठी घोषणा केली मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या युनिक मराठी यूट्यूब चॅनेलला फॉलो करा सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका धन्यवाद